सर्दी सुकली हा.
या सन्मान स्वीकारण्यासाठी अप्रतिम गोलंदाजी
कसं बसलो? थंय जेवणाक खंय थांबलास थंय वायच सांगायचं गरम पाणी द्या. आज आमचं काय झालं, घरात अजिबात लक्ष नाही खेच्यारच, कारण बारको आमचं बोको आहे, बरं नाही. आज दोनदा डॉक्टरकडे नेऊन आणलं त्याका.
जरा कमी वाटतं.
हे काय?
आणि डॉक्टर बोलले थंडीमुळे.
थंडीमुळे सुद्धा हो. म्हणजे थंडीमुळे त्यांका सर्दी वगैरे.
नंतर लय हसू लय. ताबडतोब असो.
सर्दी होता.
असं करी आता.
बनीच्या सर्दीचं सांगलेलं ना.
हो, ह्या फळ कसला म्हणजे कमेंट करून सांगा बघूया एवढ्या.
हे काळी झाली.
<laughs> आम्ही ऑलरेडी बोललो पण तरी पण सांगा ह्या फळ कसला असं बघूया.
हे बघ.
कोण कोण सांगता बघूया.
ह्या एक बारक्या.
ह्या फळ जो ओळखात त्याका 50 रुपये.
सर्दी सुकली हा.
या सन्मान स्वीकारण्यासाठी अप्रतिम गोलंदाजी
कसं बसलो? थंय जेवणाक खंय थांबलास थंय वायच सांगायचं गरम पाणी द्या. जेवण करतली? हा, थंय गरम पाणी पी. जाताना ती औषधाची बारकी बाटली नेऊ गई होती. कसो बसलो कसो थंय, नाही तर ह्या कर काय पिरिटॉनचे नाही तर बेनाड्रिलचे बॉटल बघ, मेडिकल असलं तर. गोळी खाल्लेलं कधी खाल्लं? हा, आता रात्री खाऊ नको. <laughs> चल गरम पाणी पी. ठेवलं.
मंडळी, आजची व्लॉगची सुरुवात अशी झालेली असा कारण दिव्या घरात नाही हा.
ट्रिपला गेला, सर्दी झाली. काल ते का सांगितले संध्याकाळी डॉक्टरकडे जाऊन ये आणि मगच जा.
दिव्या गेल्या ट्रिपला, दिव्या काय नाही आहे घराकडे, त्याच्यामुळे घर आता रिकामी झालेलं असं. एकमेव माणूस आमच्या आराडत आता नाही आहे घरात.
आणि काय झालेलं, सवय झालेली संध्याकाळी कामावरसून येताला, इल्यानंतर काय चाय, त्याच्यानंतर जेवणाची तयारी.
काय नाही केलं तरी आम्ही आरडत राहतो दिव्या दिव्या
हा, दिव्या दिव्या करीत. तर आज आमचं काय झालं, घरात अजिबात लक्ष नाही खेच्यारच, कारण बारको आमचं बोको आहे, बरं नाही. आज दोनदा डॉक्टरकडे नेऊन आणलं त्याका.
मग कशी मंडळी, तब्येत बरी नाही हा. जस्ट मी आत्ता जॅकेट वगैरे घातलेलं, आत्ता इलय आणि त्याच्यानंतर मॅचला गेलेलो आम्ही, तिकडनं खेळान इलो डायरेक्ट आणि सकाळी एकदा नेलेलो आणि आता परत नेऊन आणले.
आज रविवार ना, सकाळी आम्ही 9 10 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत त्याकाच फिरत होतो.
जस्ट आत्ता बास्केट इकडे ठेवलेला असा. आत्याचा मुलगा इलो मिलिंद.
थंड लागतं आहे.
जस्ट नाव दाखवते, हे बघा. तुमका बघून कळत असं श्वास वगैरे खूप जोर जोरात घेता आणि अजून काही खाऊक नाही हा, अजिबात.
ह्या त्याका श्वास घेऊक त्रास होता काहीतरी. डॉक्टर बोलले निमोनिया सारखे काय ते ताप इलो ते कसं काय ताप भरपूर होतो.
तोंड पण असं ओपन असता.
आमचं वेळ चांगलं काय डॉक्टर मिळाले आमका. फिरान फिरान 10 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत फिराच होतो आम्ही डॉक्टरसाठी.
बस बस, आराम कर आता. म्हणजे श्वास एकदम मोठ्यान घेता तो, हे बघा.
तस आता परत एक इंजेक्शन दिले ना.
आता बोलले श्वास घेऊचो असं ना म्हणजे नॉर्मल येतलो त्या इंजेक्शनने.
नॉर्मल. हां हां पण त्या काय कशामुळे काय होता काय सांगा का नाही?
कशामुळे तर सांगूक नाही हा.
ताप नाही ना आता?
आता ताप नाही.
चेक केल्याने?
ताप नाही बोलले ते डॉक्टर.
होय ना, ते काय आज खाऊक मिळणार ना. ग्रेव्ही आणली, परत दुसऱ्या आणला काय तर ता तरी खायत, पण नाही जमणार खाऊ.
लगेच खाऊचं नाही मला सांगले त्याका नीट वाटल्याशिवाय.
मग आता भरव गया.
आता का भरवचा बी बोलाक नाही, पण ते औषधं चालू होत ना. ती बोलले ती औषधा नेऊ नको.
सकाळी ड्रॉप आणलो तो.
सकाळी ड्रॉप आणलो तो पण नको मला सांगले नाही एवढ्यात.
मग आता ते काय औषध कायच नाही?
औषध कायच नको.
अरे बापरे.
आता काय पण आता काय केलं तपासल्याने?
इंजेक्शन दिलं नाही.
दिल्याने.
वायच ग्रेव्ही ना त्याच्या तोंडाक लावून बघू होय ना तर पाणी.
पण ते बोलले एवढ्यात खाऊचो नाही.
पण तो उपाशी 3 दिवस कसं राहतो?
3 दिवस काय उपाशी आहे?
रात्री कसं खाऊ नाही ना.
सकाळपासून काय खाऊ नाही अजिबात. जरा त्याका शांत होणे आता, जरा श्वास नॉर्मल घेता का बघ, मग जरा त्याका बरं होऊया.
पाणी तरी त्या ड्रॉप नाही ना, पाणी तरी भरव होया वाईच. मी ग्रेव्ही वाय तोंडात घातलेलं आहे तेव्हा खाल्ल्या जराशी.
थांब थोड्या वेळ बघूया आता, इंजेक्शन दिले नाही थोड्या वेळानंतर.
आता आराम करून.
सकाळी एक दिला तापाचं इंजेक्शन आता दिलं नाही.
सगळे भियालेत कालपासून.
कारण काल त्याचं काय समजाक नाही आमका. काल पण तो थोडं असं करत, आमका वाटलं भियालो की काय खेता म्हणून तो असं करता. आणि रात्र कशी गेली <laughs> आमची आमका माहिती, कधी एकदा उजाडता असा झालेला.
लागला बाहेर जाताना.
तरी पण काय झाला, आज रविवार म्हणा अजून टेन्शन. कणकवलीपासून आम्ही सकाळी फोन केले, नाही तर आज कणकवलीत नेणार असतं. एक डॉक्टर मिळणार होते कणकवलीत, हे नाही मिळाले असते तर.
पुसाक पण नाही लागत अजिबात.
बसनी बसनी.
बाकी काय नाही फक्त.
हे बघ, आता जरा हळूहळू जरा प्रमाण कमी येईल आता.
व्यवस्थित हो गयो.
हो, आता कमी आहे तुला. आता फाकले असं.
एकदा तो कमी झालो ना मग तो खातलो वाटतं, कारण का श्वासच मोठ्या मोठ्या घेता ना.
त्याच्यामुळे त्याका खाऊ गावना नाही, आवाज केद्याने होतो.
काय झाला, काय झालं?
पण आता कमी आहे हो बघ. नाही तसं करी.
कारण या लहान पोरग्या घरात असतात तसं असत आमच्या घरात.
पटापट करी.
असं चल का त्या करू नको, बसा नाही. आता जरा कमी वाटतं.
हे काय?
आणि डॉक्टर बोलले थंडीमुळे.
थंडीमुळे सुद्धा हो. म्हणजे थंडीमुळे त्यांका सर्दी वगैरे.
लय हसू झाली, लय. ताबडतोब असं.
सर्दी होता.
असं करी आता.
बनिकच्या सर्दीचं सांगलेलं ना काय ते काही इंजेक्शन देऊ. पण बनिक नेवक मुश्किल आहे, त्यांका बोलवचं लागतं. ह्याचा अजून तर एक वॅक्सिन द्यायचा ना तर.
तो आता बरं झाल्याशिवाय नाही.
हां हां, वेळ चांगली काय, आज रविवार असं आमका डॉक्टर मिळाले ह्या मेन.
चल असं त्याका त्रास देऊ नको.
झोप झोप.
जातो रे थोड्या तासाभरात जायत वाटतं.
हं?
सांगले नाही.
अंदाज सांगतोय की आता इंजेक्शन दिल्या दिल्या येईल थोडेच जातो.
तो असं करता त्याका ह्या ना हैसून त्याका त्रास होता, त्याच्यामुळे तो काय करा ह्या त्याचा जेव्हा लागता असं खाली ना तेव्हा तो असं वेगळं करता काय.
चल. त्याका बसा नाही, कळ काढू नको ते.
म्हणजे
चास आहे त्याका शांत राहा आणि फॅन बिन लावत नको.
फॅन थंडी लागतं कसली.
तेच. राहून दे त्याका.
चला बसा नाही जातो आता. आता पोट जरा कमी होतं.
कमी.
टाइम झालो मंडळी येईपर्यंत.
मी आज काय काय आणले सांग.
अरे 9 वाजले. खायला काय आणलं?
कोणात ना.
काय आणलं?
काय हे आणले रे आपला करमळाची फळा आणि तोरंजन आणले.
हा कागद केला ना.
करमळाची फळा महाग कितकी? 100 रुपये किलो. ती नाही, मतलब पाव किलो 25 रुपये.
1 किलो आणलं की काय?
अरे 25 रुपये, 20 रुपये वाटो देत ना, 20 रुपयाक ना.
ती रे मालवण किल्ल्यावर ती स्टार फ्रूट.
स्टार फ्रूट.
आंबट आंबट.
अरे किती माहिती आणि ते 20 रुपयाच्या वाट्यात ना 7-8 देत. आज पाव किलो 25 रुपयाची तीनच ये होती. मग याक टाकून दिले नाही त्यांच्यानी. म्हणजे त्यांना कोणी विचारित नाही, ती पण महाग झाली, किंमत वाढली त्यांची.
विचारू नाही म्हणजे मिळणार नाही, झाडा कमी झाली तर झाडांचं प्रमाण कमी आहे.
हा
जराशी चाय दे.
ह्याचा काय?
खेचा काय सांग,
व्हिडिओ सांगा.
काय कसलो व्हिडिओ बनवचा म्हणजे खास व्हिडिओ बनवण्यासाठी इल्लेलो असा.
हे बघ, ही बरी मिळाली 50 रुपये.
खरं तोरणजाना भारीच केलंस मग हे काम. आई म्हणजे ह्या काय काय घेऊन इल्लेली असं बघा सेटअप बाबा माझ्या.
काय आलं सांग, हल्ली बरीच वर्ष मिळाकत नाही आमका तोरंजन. मी गेल्या वर्षी एक आणलेले कुडात ना 60 रुपये. हे बघ,
ओ ह्या फळ कसला म्हणजे कमेंट करून सांगा बघूया एवढ्यात.
हे बायच काळी झाली.
<laughs> आम्ही ऑलरेडी बोललो पण तरी पण सांगा ह्या फळ कसला असं बघूया.
हे बघ, ह्या एक बारक्या,
कोण कोण सांगता बघूया. ह्या फळ जो ओळखात त्याका 50 रुपये.
ह्या एक 3 दिले 50 रुपये.
मस्करेचो पारडा.
बरे 50 रुपये मिळायचे नाही खरं तू नाही ओळखताला.
पैशाची पैज लावायची नाही. <laughs>
आणि ह्या बघ सांगताय ना, मस्करी ना सांगणार.
ही फळं म्हणजे कोणी कोणी खालात ती कमेंट करून सांगा. ह्या तर बघलाय का विचारते, ह्या पण खालाच असतालाच.
बाजारात दिसले का आम्ही त्यांना चुकता आणतो. हे बघ 25 रुपयाचे 4.
बरोबर.
हे बघ हे, आणि 20 रुपयाच्या वाट्यात 7-8 तरी आणू आम्ही.
ह्याची काय भाजी बनवतो?
नाही लोणचं काय तू आंबट लागते.
<laughs> ह्याची भाजी बनवची हा.
कडी कडी करू येतायचे टमाट्यासारखे सार
कडी नको करू ती हा. काम कर जराशी माका चाय दी.
देते. बाबू काय होई असतले.
कायच म्हणजे खाऊक नाही.
बाबू चाय तोरण जेवण स्वाली आधी.
कसलो तरी व्हिडिओ बनवचा म्हणजे. अरे पण काळोख काळोख झालाय.
कडे हायवेक जाऊन करूचो हा.
लाईट होईया त्याका.
तुका कसलो करूचो हा गाडी चलयतानाचो तर.
पण पिवळ्या लाईटी उपयोग नाही हा.
बघूया तरी.
पप्पांचा फोन आत्ता.
चला जेवण करू चला.
मग चाय दी जराशी.
आज जेवकत नाही धड कोण.
हॅलो.
सॅड सॉन्ग वरती असं काय.
हॅलो.
आणि अजून एक मंडळी, आज आम्ही मॅचला गेलेलो. तर आम्ही आज खरं तर सेमीफायनलला टीम काढूची होती पण फायनलला काढली नाही आणि आम्ही फायनलला गेलो.
आवाज.
उद्या आपली फायनल मॅच असा, तिकडेच होतो. आज फक्त 2 वडापाव खाल्लेले असो दिवसभरात, बाकी काय खाऊक नाही.
झालं.
आणि थंडा थोडासा बस.
कोणच जेवू नाही, आम्ही नाही जेव.
नाही जेव ह्या आई उचलून ठेव. जराशी चाय दी.
हॅलो. हॅलो, हा बोल.
ठेवूया मंडळी भरून सगळा.
फोन लावते थांबा.
बाबू ठेवूया. बाबू.
बरी होता ही तो रंजना. कलर असो काय दिसता. ती आणलं काय पाव? गोव्याचे पाव आणलं.
नंबर सांग बाबू तो.
चला, आपली चाय इली. आता टॉवेल लावून काय फिरता. हात पुसा.
जेवण करी होते, हात पुसा. बाबू चाय घे.
आपली चाय. चाय दूध जास्त. तुका मिली चाय. खाली बशिया.
गोव्याचे मस्का पाव होते परत येतात.
गोव्याचे माहिती.
ना.
हे कुडाचे मस्का पाव होत. आज काहीतरी बाबू न्या बघायला बोर्ड चौकोनी पावाई.
यांच्याकडे
हे वर्धमानकडे, केतनकडे.
गावतात त्यांच्याकडे चालू केले नी.
कधीपासून मिळतात?
हे आज बोर्ड.
ह्याचे वेंगुर्ल्यातले.
अरे.
मी मागे आणलेच ना त्यांच्याकडनं.
मी शेंगदाणे घेतले.
खारीवाले इल्ले काय रे? पैसे दिलं?
ती दिले.
तेच घेतले मस्का पाव.
कोणी दिले होते?
ती दिले.
कधी दिलं?
त्या दिवस दिले 200.
ते पेट्रोलाक दिले ते?
पेट्रोल आडे भरल्या. खारी नाही गावात.
खारे ना.
पेट्रोलचे पैसे मंडळी आहे ना खाऊकाक घातले.
ते टोस आणले ते बघ लांबोडे. भारी आहेत ते.
सगळं सेटअप रेडी. रोजच्या इतक्यात घेतलं.
किती रुपये आले?
काय काय घेतलं? ह्या या हे तीन, हे दोन आणि ह्या 200.
तीन म्हणजे असले तीन पाकिटा.
हा.
किती देत की?
180 आले, 20 सुटे नाही होते.
तो समोरच्या वर आणणारच. आता बघा, डॉक्टर सांगतात त्या थंडीचा त्यांका त्रास होता, तर तो थंडीतच दरवाजावर बसतलो.
वर बघ. ते बघ म्हणजे.
झोपतलो. दार जर आड केला तर सोमतो उठतलो बघा.
रवाची पद्धत बघा झोपाची. ए.
बनी काय ते तसंच नको. चला.
सगळी आडवा
त्या घराकडे जाऊया म्हणून सांगा होतो.
तुका सांगल्यान काय?
मिलिंद काय घेतलं?
ये नाही होतो घरात भरडा तर.
काय
बोलान सांगल्यान का कोणान सांगल्यान?
थोडे वाटेकच लागलो खाली, येऊक तयार नाही तो. उचलून आणलंय.
किती मस्का पाव घे रे.
अरे.
पण आनंद घेऊया चायचो.
हेच गेलं आता फायनली.
आज मंडळी आनंदवाडीची फायनल असा. ही बघा चालू.
2 दिवस आमचं पाणी
सेमी चालू.
सेमी फायनल चालू आहे. येवा मॅची चालू असल्यामुळे आईची आणि सिरियल सध्या बंद आहे. मस्त.
काय पर्याय नाही तसा.
काळोखात शूट नाही करू गावाचं.
काळोखात नाही.
संध्याकाळ म्हणजे काळोख पडाचो टाइम होय रे, म्हणजे कसा जरा जरा दिसता आणि तसा ना हो. शूट करूचो होता म्हणजे हायवेक याच्यासाठी.
होतो मग.
तो गोव्यावरनं इकडे इलेलो असा.
चार्जिंग.
आणि आता काळोख झाला, त्याच्यामुळे नीट येऊचा नाही. चाय पिल्यावर चांगला वाटला.